नमस्कार मंडळी, मी संगीता. मी आज तुम्हाला खानदेशी पापड करून दाखवणार आहे. त्याला बिबडे म्हणतात किंवा ज्वारी ज्वारीचे पापडसुद्धा म्हणतात. पण हे पापड इतके खमंग लागतात की तुम्ही एकदा केले की दरवर्षी करालच याची मला खात्री आहे. हे बघा, इथे मी ज्वारी घेतलेली आहे. ज्वारीचे पापड करायचे आपल्याला. मी इथे तीन वाट्या ज्वारी घेतलेली आहे, म्हणजे जवळजवळ पाऊण किलो ज्वारी घेतलेली आहे आणि दोन वाट्या मी गहू घेतलेले आहे, म्हणजे अर्धा किलो मी गहू घेतलेले आहे. इथे हे गहू मी साधेच घेतलेले आहे, म्हणजे लोकवन गहू आहेत. आणि ही ज्वारी आता आपल्याला तीन वेळा धुवून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, स्वच्छ असे हाताने चोळून चोळून ही ज्वारी आपल्याला धुवून घ्यायची आहे. खानदेशात हे पापड खूप प्रसिद्ध आहेत. आता ही ज्वारी भिजवतात आणि निथळून ठेवतात आणि कांडतात सुद्धा. पण आता ही आपण सोपी पद्धत इथे करणार आहोत. ही ज्वारी मी आता भिजत टाकलेली आहे. आता ही ज्वारी आणि गहू आपल्याला तीन दिवसासाठी भिजत टाकायचे आहेत. आता हे आपण गहूसुद्धा धुवून घेणार आहोत आणि तीन दिवसासाठी आपल्याला भिजत टाकायचे आहेत. आता तीन दिवस हे झाकूनच ठेवायचं का तर नाही. आता या ज्वारीचं आणि गव्हाचं आपल्याला रोज पाणी बदलायचं आहे, पण एकदाच सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हे पाणी यातलं बदलायचं आहे, स्वच्छ धुवायचं आहे आणि स्वच्छ पाणी याला टाकायचं आहे परत. आता हे दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवते ही ज्वारी. बघा, ही आता आपली ज्वारी भिजतीये. दुसऱ्या दिवशी ही ज्वारी अशी दिसते. आणि गहूसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, हे गहूसुद्धा आपण दुसरा दिवस आहे अजून आपला, तर हे नुसतेच गहू फुगलेले आहे, यातनं चीक अजून बाहेर पडलेला नाही, म्हणजे अजून पूर्ण आपले गहू भिजलेले नाही आहेत. आता हे परत एकदा झाकून ठेवायचं आहे. स्वच्छ परत एक धुवून घेतलेलं आहे, स्वच्छ पाणी भरलेलं आहे आणि झाकून ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशीसुद्धा मी असंच केलेलं आहे. आज तिसरा दिवस आहे. हे चोळून चोळून परत आपल्याला ज्वारी धुवून घ्यायची आहे आणि पाणी बदलायचं आहे. दोन वेळा पाणी बदलायचं आहे. आता ह्या ही ज्वारी थोडीशी किंचित आंबट होते आणि अशीच आपल्याला आंबट ज्वारी पापडासाठी लागणार आहे. आता गहूसुद्धा तुम्हाला दाखवते. हे गहूसुद्धा आपल्याला धुवून घ्यायचे आहे. हा वर असा फेस येतो तिसऱ्या दिवशी, म्हणजे आपल्याला कळतं की गहू छान भिजलेले आहे. तुम्ही बघू शकता, एक दाबून बघायचा गहू, त्यातनं असा मस्त चीक बाहेर पडतो, म्हणजे समजायचं की आपले गहू छान भिजलेले आहेत. आता हे दोन्ही छान भिजलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता प्रथम आपल्याला ज्वारी वाटून घ्यायची आहे. हे दुसऱ्या दिवशी पापड करायचे तर आदल्या दिवशी संध्याकाळी ही ज्वारी आपल्याला वाटून घ्यायची आहे. तीन दिवस पूर्ण आपण हे भिजवून घेतलेलं आहे. आंबटसर ज्वारी झालेली आहे, गहू छान मस्त भिजलेले आहेत. आता आपण हे वाटून घेऊया. अगदी बारीक वाटायची नाहीये ज्वारी, किंचित जाडसरच आपल्याला ही ज्वारी वाटून घ्यायची आहे. छान कालवून ठेवायची आहे आणि आता आपण रात्री हे झाकून ठेवणार आहोत. आता या गव्हाचा सुद्धा आपल्याला चीक काढून घ्यायचा आहे. हे अर्धा किलो गहू आहेत आणि हे आता आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत.
थोडे थोडे करून मी गहू घेतीये आणि गव्हाचा चीक आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता हे वाटून झालं की आपण चाळणीवर ओतून घेणार आहोत आणि खाली पडेल तो गव्हाचा चीक पडणार आहे. पण दोन वेळा आपण हे चोथा धुवून घेणार आहोत, म्हणजे त्यातला चीक सगळा बाहेर पडतो आणि आपल्याला भरपूर चीक त्याचा गव्हाचा चीक मिळतो. तुम्ही बघू शकता मी वाटून घेतलेलं आहे आणि या चाळणीवर असं चमच्याने दाबून दाबून आपल्याला चीक काढायचा आहे. आता हा सगळेच मी गहू वाटून घेणार आहे आणि या चाळणीवर टाकून असा चमच्याने दाबून चीक काढणार आहे आणि परत एकदा आपल्याला पाण्यात टाकून हा सगळा चीक बाहेर काढायचा आहे. ही तुम्ही बघू शकता ज्वारी वाटलेली मी बाजूला ठेवणार आहे आणि त्याचबरोबर हा चीक आणि त्याचं पाणी हे तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, हे एवढं तयार झालेलं आहे. हा सगळा चीक नाहीये, यावर आता पाणी वर राहणार आहे सकाळी आणि खाली चीक बसणार आहे. हा चोथा उरलेला आहे बघा, हा गव्हाचा, याची सुद्धा भाजी छान होते आणि चविष्ट होते. आता तुम्ही बघू शकता हा निव्वळ चीक राहिलेला आहे, वरचं सगळं पाणी मी काढून टाकलेलं आहे. हा सगळा खाली बसलेला आहे तो गव्हाचा चीक आहे, घट्ट चीक आहे. हा सुद्धा चमच्याने आपल्याला ढवळून घ्यायचा आहे. हे सगळं आता मी सकाळी दाखवते की जे ज्यावेळी आपल्याला पापड करायचे आहेत म्हणजे शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात ही पण ज्वारी तुम्हाला वाटलेली ज्वारी दाखवतीये आणि हा शेजारी चीक आहे. हे आपलं तयार आहे. आता आपल्याला पापडांमध्ये काय काय घालायचं आहे तर मीठ लागणार आहे आपल्याला. दोन ते तीन मोठे चमचे मीठ घेणार आहोत आपण. दोन चमचे बडीशोप घेणार आहोत. बडीशोपची चव खूप छान लागते या पापडांना, म्हणून बडीशोप घेणार आहोत. तीन चमचे आपल्या आपण गावरान तीळ घेणार आहोत. साधी सफेद तीळ घ्यायची नाही आहे आपल्याला, गावरान ही काळसर असलेली तीळ आपल्याला घ्यायची आहे. आणि आपण घेणार आहोत तिखट. हे हिरव्या मिरचीचं तिखट आहे. ह्या हिरव्या मिरच्या मी आणलेल्या आहेत आणि उन्हात वाळवून घेतलेल्या आहेत आणि त्याचं हे मी तिखट केलेलं आहे. यात आपल्याला लाल मिरची वापरायची नाही आहे, पापडांचा रंग बदलतो म्हणून मी हे हिरव्या मिरचीचं तिखट घेतलेलं आहे. आणि हे धणे जिऱ्याची पूड आपण घेतलेली आहे. हे सगळे मसाले आपल्याला लागणार आहे. तर आपल्या आपण काय करायचं आहे, तीन लिटर जवळजवळ मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. मोठं पातेलं घ्यायचं आहे आणि पाणी आपण उकळायला ठेवलेलं आहे. जवळजवळ तीन लिटर मी पाणी इथे घेतलेलं आहे. तीन मोठ्या बाटल्या मी भरून त्यात टाकलेलं आहे. आता हे पाणी चांगलं उकळलं की आपल्याला यात मसाले टाकायचे आहे. पण आपलं हे शिजव पापडांचं शिजवताना जरा मोठं पातेलं घ्यायचं आहे, म्हणजे म छान मोकळं त्यात सगळं शिजतं, म्हणून मोठं पा पातेलं आपण घेणार आहोत. आता ह्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि हे मसाले आपल्याला त्यात टाकून द्यायचे आहे. आता परत या पाण्याला उकळी आल्यानंतर आपण ज्वारी वाटून ठेवलेली ती टाकणार आहोत आणि गव्हाचा चीकसुद्धा टाकणार आहोत. पाण्याला उकळी येते तोपर्यंत हा चीक आपण ढवळून घ्यायचा आहे, कारण हा गव्हाचा चीक थोडंसं थांबलं की लगेच खाली बसतो. म्हणून हे बघा, तुम्ही बघू शकता चीक खाली बसतो गव्हाचा, म्हणून हे सगळं आपण ढवळून घ्यायचं आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे थोडी थोडी, तुम्ही बघू शकतात. यात आता प्रथम आपल्याला हे ज्वारीचं वाटून ठेवलेलं घालायचं आहे. एकदम घालायचं, गॅस मात्र बारीक करायचा आहे. गॅस मोठा राहिला तर मग गाठी गाठी होतात, गोळे गोळे होतात, म्हणून आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. हे किंचित ढवळून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हा चीक त्यात टाकायचा आहे. हे बघा, आपलं अर्धच पातेलं भरलं आहे, तर आपण मोठं पातेलं घ्यायचं आहे, कारण छान आपलं घाटा शिजतो त्यात, म्हणून मोठं पातेलं घ्यायचं आहे. चीकसुद्धा मी टाकलेला आहे आणि आता मात्र आपल्याला छान ढवळून घ्यायचं आहे. हात सोडायचा नाही आहे, गॅस मंदाग्नीवर ठेवायचा आहे आणि हे सगळं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे लसूण. तर मी जवळजवळ तीन लसूण घेतलेले आहेत अख्खे आणि ते सगळे स्वच्छ सोलून घेतलेले आहेत आणि ते मिक्सरला लावलेले आहेत, वाटून घेतलेले आहेत आणि हा लसूण आपल्याला त्यात टाकायचा आहे. लसणाची सुद्धा चव या पापडांना खूप छान लागते, म्हणून लसूण आवर्जून घालायचा आहे आपल्याला. हा लसूणसुद्धा त्यात टाकलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सगळं ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात हे सगळं छान एकजीव झालेलं आहे, गाठी झालेल्या नाही आहे. आणि आपण आता हे झाकून ठेवूया. हे बघा, तुम्ही बघू शकतात हे आपण झाकलेलं आहे. आणि आता या गॅस मंदाग्नीवरच असताना हे बघा, हे अशी छान सगळीकडनं अशी उकळी येते त्याला. पण ही उकळी यायला जवळजवळ आपल्याला अर्धा तास हे छान शिजवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, हे असं इतकं पातळ आपल्याला ठेवायचं आहे, कारण आपल्याला हे पापड थापून घ्यायचे नाही आहे, तर पळी पापडासारखे हे पापड आपल्याला टाकून घ्यायचे आहे, म्हणून आपण थोडंसं पातळ करणार आहोत. आता आपल्याला छान उकळी आलेली आहे, तरी आपण एक पंधरा मिनटं हे झाकून ठेवणार आहोत. जवळजवळ मी अर्धा ते पाऊण तास हे शिजवून घेतलेलं आहे. आता मी हे गच्चीत टाकणार आहे, तर खाली सतरंजी टाकली आहे आणि वर चादर टाकलेली आहे. किंचित ओली करून घ्यायची आहे, म्हणजे पाण्यात बुडवूनच घ्यायची ही चादर आणि पिळून घ्यायची आहे. आता या चादरीवर आपल्याला पापड, पळी पापड घालतो तसेच आपण हे पापड घालून घ्यायचे, पण किंचित आपल्याला मोठे घालायचे आहे, कारण आपल्याला हे भाजून खायचे आहे. तळण्यापेक्षा हे भाजून खाल्लेले खूप सुंदर लागतात, म्हणून आपण हे मोठे घालणार आहोत. हे सगळे पापड मी घालून घेतलेले आहेत आणि बघू शकतात किती सुंदर कलर आलेला आहे आणि छान झालेले आहेत आपले पापड.
आता हे पापड मी संध्याकाळी खाली आणलेले आहेत, म्हणजे घरात आणलेले आहेत, पण ते मागच्या बाजूने किंचित ओले दिसतात म्हणून मी उलटे टाकलेले आहेत आणि वरून पंखा लावलेला आहे. आता हे दोन ते तीन तास आपण पंख्याखाली वाळवून घेणार आहे. मागच्या बाजूने किंचित ओलसर दिसत आहेत ते, म्हणून मी दोन ते तीन तासासाठी हे वाळवून घेणार आहे. दोन ते तीन तासानंतर आपल्याला हे पापड काढून घ्यायचे आहेत. आता हे पापड कसे काढायचे तर ह्या हे उलटंच टाकायचे आहेत आपल्याला. ही चादर बेडशीट काय तुम्ही अंथरलेली असेल ती उलटी करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यावर पाणी शिंपडायचं आहे. हे बघा, हे तुम्ही बघू शकतात, किंचित आपण पाणी शिंपडायचं आहे थोडं थोडं, एका पापडावर थोडं थोडं पाणी करून सगळ्या पापडांवर आपल्याला पाणी शिंपडून घ्यायचं आहे की मग ते पापड अलगद बाहेर पडतात. आणि एक तीन ते चार मिनटं थांबायचं आहे. तुम्ही बघू शकतात मी सगळी सगळ्या पापडांवर पाणी मारून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला दोन ते तीन मिनिटांनंतर हे पापड काढायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने हे पापड अलगद बाहेर निघतात, फाटत नाही, तुटत नाही. छान अर्धे ते पाऊण तास हे शिजलं ना की अजिबात पापड फाटत नाही. आता तुम्ही जर कमी शिजवलं तर हे या पापडांचे तुकडे तुकडे होतात, म्हणून चांगलं शिजवून घ्यायचं. आता या पापडाला पाणी कमी झालं आहे, सगळा पूर्ण ओला दिसला पाहिजे तो पापड, म्हणजे मग पटकन निघतो. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा हा पापडसुद्धा छान असा बाहेर निघालेला आहे. हे बघा किती सुंदर. आणि ह्या अशा ओल्या ओले पापड, ओल्या बिबड्या खायला सुद्धा खूप छान लागतात. हे बघा, ह्या तिसरा पण पापड छान निघालेला आहे. असे हे सगळे पापड आपण काढून घ्यायचे आहेत आणि जिथे कोरडं झालं असेल तिथे परत पाण्याचा शिपका आपण मारायचा आहे आणि पापड सगळे काढून घ्यायचे आहे. इथे तुम्ही पापड घालण्यासाठी एखादी ओढणी घेऊ शकतात, एखादी साडी, कॉटनची साडी घेऊ शकतात किंवा एखादं पातळ बेडशीटसुद्धा घेऊ शकतात. ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पापड करण्यासाठी वापरायचं आहे. तुम्ही बघू शकतात किती सुंदर आपले पापड तयार झालेले आहे. आता मी सगळे पापड काढून घेणार आहे. जिथे कोरडं झालेलं असेल तिथे परत पाण्याचा शिपका टाकायचा आहे, नाहीतर मग तुमची साडी वगैरे फाटण्याची शक्यता असते. पापडही फाटतो आणि साडीसुद्धा फाटण्याची शक्यता असते. हे बघा, तुम्ही बघू शकता सुंदर पापड आपले तयार झालेले आहे. आता एक ओढणी घेतलेली आहे मी, त्यावर आपल्याला हे पापड सगळे पसरून घ्यायचे आहे. पण ओली बाजू आहे ती आपल्याला खालून टाकायची आहे आणि कोरडी बाजू ही वरून टाकायची आहे. जर ओली बाजू वरून आली तर पापड वाकडे होतात, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. ही ओली बाजू आहे ती आपल्याला खालच्या बाजूने घालायची आहे. पापड आपोआप सुकतात, आपल्याला हे आता रात्रभर असेच टाकायचे आहे आणि वरून झाकायचे आहेत. आता हे दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकतात, हे मी उन्हात छान वाळवून घेतलेले आहेत. अगदी कोरडे पापड आपलेले आपले झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात छान आपले पापड वाळलेले आहेत. आता हे भाजून खा, तळून खा, कसेही तुम्ही हे पापड खाऊ शकतात. आता मी गॅसवर डायरेक्ट तुम्हाला भाजून दाखवते आहे. हे बघा, पापड आपले छान भाजले जात आहेत.
हे तुम्ही गॅसवर भाजू शकतात किंवा मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा तुम्ही हे पापड भाजू शकतात. मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा हा पापड छान भाजला जातो. आपला पापड भाजून तयार आहे. आता मी तुम्हाला मायक्रोवेव्हमधला सुद्धा पापड दाखवते. हा बघा, हा मायक्रोवेव्हमधला पापड छान फुललेला आहे. आपले दोन्ही भाजून तयार आहे. आता मी तुम्हाला तळून दाखवते. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यात आपल्याला हा पापड तळून घ्यायचा आहे. तळलेला पापडसुद्धा छान लागतो, भाजलेला पापडसुद्धा छान लागतो, ओले पापडसुद्धा छान लागतात. त्यामुळे हे सगळे पापड खूपच सुंदर लागतात चवीला. आपण नक्की करून बघा. हे बघा, हे असे दोन्हीकडनं छान आपले पापड तळून घ्यायचे आहेत आणि खुसखुशीत पापड, आपला बिस्किटासारखा पापड तयार होतो आणि चविष्ट पापड आपले तयार होतात. तुम्ही बघू शकतात आपले पापड तयार झालेले. हा मायक्रोवेव्हमधला पापड तुम्हाला दाखवतीये, मस्त फुललेला आहे आणि छान कुरकुरीत झाला आहे. मस्त खमंग पापड आपला तयार झालेला. हा गॅसवर थोडासा जळतो पण तोही छान झालेला आहे. हे आपले तळलेले पापड तयार आहेत. बघा किती सुंदर झालेले, खुसखुशीत पापड आपले तयार झालेले. तुम्ही आवाज ऐकू शकता. एकीकडे माझा कुकरही होतोय आणि एकीकडे तुम्हाला याचा आवाजही दाखवतोय. किती कुरकुरीत झालेत पापड हे तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतेय. सुंदर आपले पापड तयार झालेले आहेत. मस्त खुसखुशीत पापड तयार झालेले आहेत आपले. आणि एक पापड खाल्ला तरी आपलं पोट मस्त भरतं. त्यामुळे हे पापड आपण नक्की करून बघा. गॅसवर थोडासा जळतो पण मायक्रोवेव्हमध्ये तो अतिशय सुंदर हे पापड तयार होतात. असे पापड, असे खानदेशी बिबडे आपण नक्की करून बघा, खाऊन बघा आणि आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.